शासकीय तसेच अनुदानित आश्रमशाळांची वेळ सव्वीस जानेवारीच्या आत बदलली जाणार असून राज्यातील शासकीय तसेच अनुदानित आश्रमशाळांमध्ये शिकत असणाऱ्या लाखो विद्यार्थ्यांना तसेच शिक्षकांना दिलासा मिळणार आहे. महाराष्ट्र राज्यात नुकत्याच विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि डॉक्टर अशोक उईके हे आदिवासी विकास मंत्री झाले. आदिवासी विकास मंत्रीपदाचा कारभार स्वीकारताच त्यांनी आश्रमशाळांचा वेळ बदलणार असल्याचे आश्वासन शासकीय तसेच अनुदानित आश्रमशाळा संघटनांना दिला होता आणि त्याची प्रत्यक्षात अंमलबजावणी सव्वीस जानेवारीच्या आत होणार असल्याची माहिती त्यांनी जव्हार येथे झालेल्या एका कार्यक्रमात दिली. विद्यार्थ्यांचे चांगले अध्ययन अध्यापन व्हावे, विद्यार्थ्यांच्या जीवनातील अंतर कमी व्हावे या सर्व बाबींचा विचार करून नवीन वेळापत्रक बनवले असल्याचे त्यांनी यावेळी बोलताना सांगितले. शिक्षक आमदार किशोरजी दराडे, पदवीधर शिक्षक आमदार सत्यजित तांबे यांनी अनेक वेळा दहा जुलै दोन हजार तेवीस रोजी लागू केलेल्या वेळापत्रकामुळे विद्यार्थ्यांची दिनचर्या बदलली असून त्याचा विपरीत परिणाम त्यांच्या आरोग्यावर होत असल्याचे शासनाच्या निदर्शनास आणून दिले होते. त्यांच्या सततच्या मागणीला आज यश आले असून आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांच्या निर्णयाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी कर्मचारी संघटनेच्या वतीने स्वागत करण्यात येत आहे. Bureau report, C S K news, Akole.
असं आहे, मला माहीत होतं मागच्या वेळेस दोन हजार चौदाच्या एकोणीसच्या दरम्यान पहिला मी मंत्री झाल्याबरोबर पहिला जर निर्णय कोणता घेतला होता तर शाळेचा वेळ बदलून दिला, आश्रमशाळेचा वेळ बदलून दिला. तुम्हाला निश्चितच सांगतो, सव्वीस जानेवारीच्या आत नवीन वेळापत्रक देऊन साडे दहा वाजतापासून वेळ निश्चित होईल अशा प्रकारचा तुम्हाला. परंतु.